हनुमान जयंतीनिमित्त भव्य अशी शोभायात्रा यवतमाळच्या घाटंजीमध्ये काढण्यात आली. मी वडार महाराष्ट्राचा यांच्याकडून ही शोभायात्रा पहिल्यांदाच घाटंजी शहरातून काढण्यात आली. घाटंजी शहरातील वडारवाडी येथून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. हनुमान जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या या शोभायात्रेमध्ये श्रीराम, हनुमान यांच्या प्रतिकृतीचे सुंदर असे देखावे प्रदर्शित करण्यात आले. डीजेच्या तालावर नाचत गाजत ही शोभायात्रा घाटंजी शहरातील मुख्य रस्त्यावरून मार्गस्थ झाली. या शोभायात्रेमध्ये वडार समाजातील महिला, पुरुष, युवक, युवतींचा मोठ्या संख्येने सहभाग होता. पूर्वजापासून दगड, माती, गोटे आपल्या मेहनतीच्या व शक्तीच्या जोरावर फोडून दगडाला घनाचे घाव घालून दैवत्व आणणारा मेहनती वडार समाज हा हनुमंताला आपलं दैवत म्हणून पूजतात. मी वडार महाराष्ट्राचा चे घाटंजी तालुका अध्यक्ष रवी भोजवार यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्यगणांनी या शोभायात्रेचे आयोजन केले होते.